नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज मोजे पुजारवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे भव्य दिव्य दुसा बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मंडळी, आजच्या मोजे पुजारवाडी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा दशम हिंद केसरी बकासूर देखील आला होता. तर मंडळी, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहणार आहे ते. तर मंडळी, आजच्या या मोजे पुजारवाडी मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या बकासूरची व चाळीसगावच्या राजाची गाडी ही सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 5मधून लागली आहे. तर मंडळी, यावर तुम्हाला काय वाटते? आजच्या मोजे पुजारवाडी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर व चाळीसगावचा राजा प्रथम क्रमांकाची मानकरी होतील का, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.